कशा आहात? आजचा दिवस दुसरा, दोन एक दोन हजार सव्वीस आणि ठरल्याप्रमाणे मी तुमच्यासाठी पुस्तक घेऊन आली आहे the secret. आपलं the secret वाचाल तर वाचाल ह्या माझ्या सिरीजमध्ये मी Sangita Nawaghade परत आपलं स्वागत करते. मैत्रिणींनो, ह्या पुस्तकामध्ये रोंडा बर्नचं मी तुम्हाला कालच सांगितलं की मी जादूचं पुस्तक ह्या आधीसुद्धा आणलं होतं आणि आता आणलं आहे the secret. The secret आणल्याचं कारण हेच आहे की दोन हजार सव्वीस हा प्रत्येकाचा चांगला जावा आणि बरेचसे जणांनी हे पुस्तक वाचलंही असेल, पण ह्या पुस्तक मी जेव्हा आता तुम्हाला सांगेल तुम्हाला अजून त्याच्यामध्ये नवीन काहीतरी दिसणार. सगळ्यात आधी त्यांची प्रस्तावना अशी होती की रोंडा ज्या रोंडा बर्न ज्या आहेत तर त्या ह्या लेखिका काही वर्षापूर्वी डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या, कारण की त्यांचे वडील वारले होते आणि ते एकाएकी झाल्या होत्या. मग त्यांना असं वाटायला लागलं की की सगळी दुनिया त्यांच्या विरुद्ध आहे आणि तेव्हा जेव्हा डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या त्यांच्या मुलींनी त्यांना एक पुस्तक आणून दिलं आणि एक पुस्तक आणल्यानंतर ते पुस्तक होतं एक रहस्यमयरित्या जीवन जगण्याचं आणि ते पुस्तक वाचल्यानंतर त्यांना वाटलं की अरे बापरे, असंसुद्धा होऊ शकते. आणि त्याला त्या पुस्तकाला आधार दिला होता बऱ्याचशा सायंटिस्ट लोकांनी, जसं की भूत खूप महान व्यक्ती होते, त्याच्यामध्ये शेक्सपियर होते, ॲडिसन होते, आईन्स्टाईन होते, न्यूटन होते. ह्या लोकांनी त्या पुस्तकाला पाठिंबा दिला होता. म्हणजे ते लोकसुद्धा त्या पुस्तकासाठी म्हणजे प्रेरित होते त्या पुस्तकातून. मग त्या शोध घ्यायला लागल्या अशा लोकांचा की जे लोकं खरंच जादूला मानतात किंवा एखाद्या ऊर्जेला मागतात मानतात. आणि मग ते असे शोधत असताना त्या ऑस्ट्रेलियाहून अमेरिकेला आला, कारण की अमेरिकेलाच भरपूर टीचर राहत होते आणि त्यांनी त्यांचे इंटरव्ह्यू घेतल्या. त्यानंतर त्यांनी त्यांना म्हटलं की मला ह्यावर पिक्चर काढायचं आहे, पण ते तयार नव्हते. आणि मग पण त्यांना माहीत होतं की आम्हाला माहीत आहे, कारण की सिक्रेट ह्या एक ब्रह्मांडी ऊर्जेचा, आणि त्या शांत बसल्या आणि कालांतराने त्यांना आनंद मिळाला. ते सगळे टीचर लोकं तयार झाले आणि त्यावर एक चित्रपट काढण्यात आला. जसं चित्रपट काढण्यात आला तसं त्या चित्रपटाला प पब्लिसिटी मिळाली आणि पब्लिसिटी मिळाल्यानंतर त्यांना अधिक चांगलं वाटलं आणि याच्यामध्ये चोवीस शिक्षकांनी आपला सहभाग दर्शविला आणि चोवीसचे शिक्षक आपलं मत योग्य रीतीने मांडले. आणि हे मांडत असताना त्यांना खूप मजा आली की मला हे पुस्तक माझ्या लोकांपर्यंत पोहोचायचं आहे की ज्यांना अजूनही वाटते की मी बिमार आहे किंवा मी आर्थिकदृष्ट्या तंगीत आहे किंवा नातेसंबंधामध्ये वाईटपण आहे, कुठेतरी मी स्टक झालं आहे. तेव्हा जेव्हा चित्रपट काढला आणि चित्रपट काढल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला. आनंद होताच ते लोकं इतके खुश झाले की त्यामुळे लोकांच्या जीवनामध्ये बदल झाला आणि हेच रोंडाबाईंचं मुख्य उद्देश होतं. उद्याला आपण याचं परत बघणार. वाचाल तर वाचाल ही माझी सिरीज आणि निश्चितच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. Thank you, thank you so much, thank you.